आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार येणाऱ्या मेहकर नगरपालिकेच्या दृष्टीने विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून माजी नगरसेवक पिंटू सुरजन व रामेश्वर भिसे यांची विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजचे संपादक उद्धव फंगाळ यांनी मुलाखत घेतली. यावेळी माजी नगरसेवक पिंटू सुरजन व रामेश्वर भिसे यांनी सांगितलं की आम्ही मोठ्या जिद्दीने आणि हिमतीने आमच्या वॉर्डामध्ये काम करून आमच्या वॉर्डातील जनतेच्या हितासाठी नेहमी सुखदुःखात हजर असतो, यापुढेही राहणार आहे. आदरणीय केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, माजी आमदार संजय रायमुलकर साहेब, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख ऋषी जाधव, युवा नेते नीरज रायमुलकर यांचे खंबीर नेतृत्व आमच्या पाठीमागे आहे. आम्ही जनतेच्या समोर जाऊन मेहकर शहराच्या विकासासाठी नेहमीच पुढाकार घेतला आहे. तर येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीतही मेहकर नगरपालिकेवर शिंदे शिवसेना पक्षाचा झेंडा फडकेल व शिवसेनेचीच सत्ता नगरपालिकेमध्ये येईल, असे पिंटू सुरजन व रामेश्वर भिसे यांनी सांगितलं. तर छत्रपती राजे ड्रायव्हर युनियनचे अध्यक्ष यांनी सुद्धा शिवसेनेचे नगरसेवक निवडून आणण्यासाठी मेहनत घेणार असल्याचं सांगितलं.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ, माझे सहकारी योगेश सौभागे. नगरपालिकेच्या दृष्टीने आपण मेहकर शहरातील माजी नगरसेवकांच्या मुलाखती काही दिवसापासून सुरू केल्या आहेत. येत्या 2 ते 2.5 महिन्यामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका लागण्याची शक्यता आहे. त्या संदर्भात जे माजी नगरसेवक आहेत त्यांनी मागील वर्षात त्याच्या वार्डामध्ये काय कामं केली, जनता त्यांच्याकडून आहे का आणि येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत पुन्हा निवडणूक लढवण्याची त्याची इच्छा आहे का, या संदर्भात आपण वेगवेगळ्या मुलाखती घेत आहोत. आज आपल्यासोबत माजी नगरसेवक पिंटू सुरजन आहेत. आपण त्यांच्यासोबतच काही गोष्टी बोलूया. सुरजन साहेब, नमस्कार.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
तुमचे विदर्भ सत्यजित चॅनलमध्ये स्वागत आहे. तर विधानसभेच्या निवडणुका होऊन गेल्या, त्या संदर्भात तर काही विषय राहिला नाही, पण एक 2.5-3 महिन्यामध्ये मेहकर नगरपालिका नव्हे तर महाराष्ट्रातील नगरपालिकेच्या निवडणुका लागण्याची शक्यता आहे. तुम्ही कोणत्या वार्डाचे नगरसेवक आहेत आणि तुम्ही त्या वार्डामध्ये आत्तापर्यंत शक्यतो काय काय कामं केली?
मी प्रभाग क्रमांक 10 ब मधून निवडून आलेलो आहे. खासदार साहेबांनी आणि आमदार साहेबांनी माझ्यावर जो विश्वास टाकून मला जे तिकीट दिलं होतं त्या विश्वासाला मी तडा न जाऊ देता तिथून 300च्या मताधिक्याने निवडून आलेलो आहे. आणि संजीवभाऊ जाधव असतील, त्यांनी माझ्यावर विश्वास टाकून मला जे वार्डात कामं दिले होते ते कामं मी जवळजवळ 1 कोटीपर्यंत विकास कामे वार्डात संजय भाऊच्या याच्यावर.
तुम्ही दोन पंचवार्षिक नगरसेवक होते का एक पंचवार्षिक?
एक पंचवार्षिक एक.
हे आत्ताचे जे चालू आहे आणि शिवसेना पक्षाकडून होते तुम्ही?
हो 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 शिवसेना पक्ष.
बरं, नगरपालिकेमार्फतच कामे केले काही आमदार निधी, खासदार निधी असे काही वेगळे भेटले तुम्हाला वार्डात?
नाही, नगरपालिकेमार्फत काम आले माझ्याकडं. आमदार साहेबांनी भरपूर निधी दिलेला आहे माझ्या वार्डात. आमदार साहेबांनी एक 40 लाखाचा रोड आणि जवळजवळ 60 लाखाचा आमदार साहेबाचा 1 कोटी निधी आलेला आहे वार्डात. खासदार साहेबांनी भरपूर निधी दिलेला आहे.
तुमचा प्रभाग 10 येतो का?
हा प्रभाग 10 संतोषी माता नगर.
10 म्हणजे संतोषी माता नगर. बरं, किती काय वार्डाची लोकसंख्या काय आहे तुमची सरासरी?
माझ्या वार्डाची लोकसंख्या एकूण 4300 आहे, 4300.
4300. मतदान किती होते दरवर्षी सरासरी?
70% जाते मतदान.
तुमचे जे हरलेले उमेदवार होते पहिले माजी नगरसेवकांचा, ते कोण होते, कोणत्या पक्षाचे?
माझ्या विरोधात एक अपक्ष उमेदवार होते, एक राष्ट्रवादीचे होते, एक काँग्रेसचे होते असे, आणि एक भाजपचे, असे 4 उमेदवार माझ्या विरोधात होते त्यावेळेस.
बरं, तुम्ही वार्डात अशी सरासरी काय कामं केली आहेत थोडेफार समजा?
वार्डातील कामं म्हणजे मी रोडचे कामं केलेली आहेत, सिमेंट रोड केलेले आहेत, भरपूर सिमेंट रोड केलेले आहेत, गट्टूचे पेवर ब्लॉकचे रोड केलेले आहेत, त्याच्यात अजून नाल्या केलेल्या आहेत, अजून वॉल कंपाऊंड झालेले आहेत वार्डात.
तर तुमची येणाऱ्या नगरपालिकेची निवडणूक लढवण्याची इच्छा आहे का?
हो, 100% इच्छा आहे
म्हणजे शिवसेना पक्षाकडून लढचाल तुम्ही?
आपल्या पक्षाकडून, शिवसेना पक्षाकडून.
म्हणजे युवकांचे जे खंबीर नेतृत्व होते आदरणीय स्वर्गीय संजूभाऊ जाधव साहेब, त्याचा शहरामध्ये फार मोठा पाठिंबा होता. एक युवकांच्या पाठीमागे एक खंबीर नेतृत्व होतं त्यांचं.
बरोबर. हो हो
त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे, म्हणजे या निवडणुकीमध्ये ते राहणार नाहीत. त्याचा काही परिणाम जाणवाल का तुम्हाला? तुम्हाला म्हणजे सर्व शहरवासियांना परिणाम जाणवाल का?
परिणाम तर जाणवणारच आहे, पण आम्ही या निवडणुकीत त्यांचा चेहरा घेऊनच आम्ही निवडणुकीत सध्या उभे राहणार आहोत.
केंद्रीय मंत्री आदरणीय प्रतापराव जाधव साहेब, नंतर संजय रायमुलकर साहेब, ऋषीभाऊ जाधव, नीरज रायमुलकर हे लोक सध्या तुमच्या खंबीर पाठीमागे आहेत. त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
हो हो हे आमच्या ऋषीभाऊ झाले, नीरज भाऊ झाले, आमच्या वार्डात स्वतःहून लक्ष, संजू भाऊ जेव्हापासून गेले तेव्हापासून स्वतःहून लक्ष घालतात हे. संजू भाऊजी यांनी आम्हाला आतापर्यंत कमी जाणू दिली नाही. जशी थोडक्यात काही अडचणी असल्यास तुम्ही जे संजू भाऊला कामं सांगायचे ते आम्हाला हक्काने येऊन सांगत जा, या अशा भरपूर गोष्टी त्यांनी आम्हाला अगोदरच सांगून दिलेल्या आहेत. इवन सचिन भाऊ जाधव यांनी सुद्धा आम्हाला तेवढं पाठबळ दिलेलं आहे.
म्हणजे स्वर्गीय आदरणीय संजूभाऊ जाधवची उणीव कुठं ते भासू देऊन नाही राहिले, पण तरी एक पोकळी निर्माण होती समजा, त्या माणसाचा स्वभाव, तुमचे जुळलेले संबंध थोडेफार आता यांच्यासोबत जुळलेले आहेतच तुम्ही, काही अडचण नाही, म्हणजे फरक पडतेच, कुणी असो समजा थोडाफार फरक पडते.
भासू देऊन नाही राहिली ती उणी. हो, ती पोकळी भरून तर निघणार नाही आहे. हो
आता येणाऱ्या ज्या नगरपालिका निवडणूक आहेत, आता महाराष्ट्रामध्ये महायुतीची म्हणजे तुमची सत्ता आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब आहेतच, तर कसं वातावरण राहील मेहकर शहरामध्ये? कारण विधानसभेमध्ये महायुतीचा तुमचा उमेदवार हारलेला आहे, त्याच्यामुळे मग हे वातावरण कसं राहील शहरात?
हो शहरातील वातावरण आता असं आहे की आता विधानसभेत ज्या झालेल्या चुका आहेत ह्या चुका आम्ही लक्षात घेता ह्या चुका पुन्हा होऊ देणार नाही आणि निवडणुकीला सामोरं जाऊ.
शिवसेनेचा झेंडा फडकला असं तुम्हाला वाटतंय का?
100%.
काय नाव आहे तुमचं?
शिवाजी तुपकर.
काय नेमकं तुमचं आता सेनेमध्ये योगदान काय आहे तुमचं?
सेनेमध्ये काय, आपण एक सामान्य कार्यकर्ता आहे.
बर.
भाऊनं जे सांगितलं, खासदार साहेब प्रतापराव जाधव व संजयजी रायमुलकर, सुशी भाऊ, नीरज भाऊ यांनी जे काम सांगितले, तो आपल्याला जेव्हा पण त्यांना गरज पडली पक्षासाठी आपण दिवस रात्र न पाहता आपण एक निष्ठानं हजर राहणे आणि कामाला पूर्ण पूर्ण 100% हे देणे एवढंच असतं.
येणाऱ्या नगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये काय वाटतंय तुम्हाला मेहकर शहरामध्ये की बा हे जे विधानसभेत समजा हरले, समजा शिवसेना पक्ष महायुती हरले समजा, ते जे कार्यकर्त्यांनी एक त्यांना अशी उभारी देण्यासाठी किंवा त्याच्यात हिंमत आणण्यासाठी आणि लोकांसमोर पुन्हा जाण्यासाठी काय करायला पाहिजे नियोजन?
हो, काल 8 तारखेला चिंतन बैठक झाली होती. स्वतः खासदार साहेब, आमदार साहेब सगळेजण होते तिथं. त्यांचं भाऊचं म्हणणं आलं, जे जुने कार्यकर्ते होते ते आपल्यापासून दुरावा गेलेले आहेत, त्यांना संघटित करणे आणि जे आपसातच नाराजी ते दूर होणे हेच एकच आहे त्याच्यात निर्णय
हा केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब, आमदार साहेब असो, हे त्यांचं मार्गदर्शन करणं, आपले लोक एका ठिकाणी राहायला पाहिजेत, जिद्दीनं कामं लागले, हे त्यांचं मार्गदर्शन झालं.
तिथं लागले पाहिजे. बरं,
पण कार्यकर्त्याची चुक्या आहेत, आपसातच मतभेद असो किंवा काही गोष्टी असो, त्या त्यांनी सुधारायला पाहिजे का नाही? आता
हो, आता 100% आणि सुधारणा होईल.
सुधारणा होईल का तुम्हाला वाटतंय का?
आणि तुम्हाला सांगतो 100% जास्तीत जास्त नगरसेवक मेहकर नगरपालिकेला निवडून येतील.
माजी नगरसेवक आहेत आपल्यासोबत रामेश्वर भिसे साहेब. तुमचं वार्डामध्ये आणि शिवसेनेमध्ये एक चांगलं संघटन आहे, म्हणजे प्रत्येक शिवसेनेच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही एक जिद्दीनं, हिमतीनं आणि तुमच्यापर्यंत जेवढं होईल तेवढं काम करता तुम्ही.
हो.
एक नगरपालिकेच्या दृष्टीनं काय वाटतंय तुम्हाला?
नगरपालिकेच्या दृष्टीने काहीच नाही. जेवढं कार्य करेल आता जे जुने कार्यकर्ते आहेत याच्या भरोश्यावर 100% नगरपालिका निवडून येणार.
बरं, तुम्ही कोणत्या वार्डात नगरसेवक होते?
प्रभाग क्रमांक 8मध्ये
बरं, तुमच्या वार्डात काही कामं झाले का?
भरपूर कामं झाले.
तरी काही ठळक सांगता येईल का?
हो, सावजी गल्लीचा रोड झाला, नदीचे भिंतीचं काम झालं, त्यानंतर मसान गल्लीचं काम चालू आहे, त्यानंतर आपलं गणपती गल्लीचा रोड झाला, त्यानंतर दत्त मंदिराचा त्या रसपत गल्लीचा तो रोड झाला. भरपूर कामं झाली. आणि अजून
पुन्हा निवडणूक लढण्याची तुमची इच्छा आहे का?
हो.
बरं, शिवसेनेचा झेंडा नगरपालिकेवर फडकेल असं तुम्हाला वाटतंय का?
100%.
इथे मेहकर मतदारसंघात तुमची हार झालेली आहे शिवसेनेची, त्याचा काही परिणाम होईल का नगरपालिकेवर?
नाही, त्याचा नाही परिणाम होत.
हे होते दोन माजी नगरसेवक आणि एक राजे ड्रायव्हर युनियन संघटनेचे अध्यक्ष. त्यांनी नगरपालिकेसंदर्भात वेगवेगळ्या प्रतिक्रिया आणि आपल्या वार्डामध्ये चांगले कामं झालेले आहेत, त्या कामाच्या भरोश्यावर आणि आदरणीय केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब, आमदार रायमुलकर साहेब यांच्या माध्यमातून पुन्हा जिद्दीने मेहनतीने कामाला लागून मेहकर नगरपालिकेवर शिवसेनेचा झेंडा फडकेल असे त्यांनी सांगितले.